नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. तर आजचा आपला हा व्हिडिओ ट्रिक्सनुसार असणार आहे. तर परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे, कारण परीक्षेमध्ये यातून नक्की प्रश्न येतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकदम वेगवेगळे आणि गमतीदार ट्रिक्स आहेत, तुम्हाला लक्षात राहतील कायमस्वरूपी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिल्यांदा आपण आपल्या महाराष्ट्रातील खनिज संपत्ती पाहूयात ट्रिक्सनुसार. तर दगडी कोळसा ही खनिज संपत्ती नागपूर, चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये आढळून येते. तर आपली ट्रिक आहे नाच माळावर कोळशाच्या. तर इथे पहा, ना म्हणजे नागपूर, च म्हणजे चंद्रपूर, माळावर म्हणजेच यवतमाळ हा जिल्हा आणि कोळशाच्या म्हणजे दगडी कोळसा ही आपली खनिज संपत्ती झाली. तर पहा मित्रांनो, ट्रिक्समध्येच आपण सर्व काही दिलेलं आहे, ज्या जिल्ह्यांमध्ये आढळून येते आणि कोणती खनिज संपत्ती आहे ते सुद्धा आपण आपल्या ट्रिक्समध्ये घेतलेलं आहे. नाच माळावर कोळशाच्या, तर ना म्हणजेच नागपूर, च म्हणजेच चंद्रपूर, माळावर म्हणजेच यवतमाळ हा जिल्हा आणि कोळशाच्या म्हणजेच दगडी कोळसा ही आपली खनिज संपत्ती झाली. मी ज्या प्रकारे सांगतेय तुम्ही त्याच प्रकारे जर लक्षात ठेवला तर तुम्ही या सर्व ट्रिक्स आणि त्यानुसार असलेले जिल्हे तुम्ही कधीच विसरणार नाहीत, ही 100% गॅरंटी आहे. तर पुढचा पाहूयात. पुढची खनिज संपत्ती आहे बॉक्साईड. तर बॉक्साईडचे साठे सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहेत. तर याची ट्रिक आहे सिकोर बॉक्साईडचा. तर इथे पहा, सी म्हणजे सिंधुदुर्ग, को म्हणजेच कोल्हापूर, र म्हणजेच रत्नागिरी आणि बॉक्साईडचा म्हणजेच बॉक्साईड ही आपली खनिज संपत्ती झाली. मित्रांनो, मी परत रिपीट सांगते की तुम्ही फक्त ट्रिक्स लक्षात ठेवा, त्यानुसार तुम्हाला आपोआप कोणती खनिज संपत्ती आहे आणि त्यानुसार कोणत्या जिल्ह्यामध्ये ती खनिज संपत्ती आढळून येते हे तुम्हाला लगेच लक्षात येईल. मॅग्नीज, तर मॅग्नीजचे साठे सिंधुदुर्ग, भंडारा आणि नागपूर जिल्ह्यामध्ये आहेत. तर आपली ट्रिक आहे सिंधू मॅगीच्या भंडाऱ्यासाठी नागपूर गेली. मित्रांनो, तुम्हाला इथे फक्त मॅग्नीजवरून मॅगी लक्षात ठेवायचं आहे आणि सिंधुदुर्गचा सिंधू लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतरचे शब्द तुम्हाला आपोआप लक्षात येतील. सिंधू मॅगीच्या भंडाऱ्यासाठी कुठे गेली तर नागपूरला गेली. तर यावरून तुमचे सर्व जे जिल्हे आहेत ते कव्हर होतात. पुढची खनिज संपत्ती आहे चुनखडी. तर चुनखडीचे साठे नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहेत. तर आपली ट्रिक आहे नाच ग माळावर खडीच्या. तर इथे पहा मित्रांनो, आपली आधीची जी दगडी कोळशाची जी ट्रिक होती ती याच प्रकारची होती, नाच माळावर कोळशाच्या. पण इथे आपण फक्त ग ॲड केलेला आहे, ग म्हणजेच गडचिरोली हा जिल्हा. तर त्याच प्रकारे आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे, ना म्हणजेच नागपूर, च म्हणजे चंद्रपूर, ग म्हणजेच गडचिरोली हा जिल्हा, माळावर म्हणजेच यवतमाळ हा जिल्हा आणि खडीच्या म्हणजेच चुनखडी ही आपली खनिज संपत्ती झाली. तर व्यवस्थितपणे समजावून घ्या.
पुढची खनिज संपत्ती डोलोमाइट. तर डोलोमाइटचे साठे रत्नागिरी आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहेत. तर आपली ट्रिक आहे डॉलीची रत्नमाळ. तर इथे डॉलीची म्हणजेच डोलोमाइट, रत्न म्हणजेच रत्नागिरी हा जिल्हा आणि माळ म्हणजेच यवतमाळ हा जिल्हा. तर एकदम सोपी ट्रिक आहे, लगेच लक्षात राहते. डॉलीची रत्नमाळ, डॉली म्हणजेच डोलोमाइट, रत्न म्हणजेच रत्नागिरी आणि माळ म्हणजेच यवतमाळ हा जिल्हा. फक्त 1 ते 2 वेळेस तुम्ही रिव्हिजन करा. पुढची खनिज संपत्ती आहे क्रोमाइट. तर क्रोमाइटचे साठे भंडारा, रत्नागिरी, गोंदिया आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहेत. तर आपली ट्रिक आहे भरघोस कमाई. तर पहा इथे भ म्हणजेच भंडारा, र म्हणजेच रत्नागिरी, गो म्हणजेच गोंदिया आणि स म्हणजेच सिंधुदुर्ग. आणि इथे आपण क्रोमाईचं कमाई केलेले आहे. भरघोस कमाई ही आपली ट्रिक आहे. भ म्हणजेच भंडारा, र म्हणजेच रत्नागिरी, गो म्हणजेच गोंदिया, स म्हणजेच सिंधुदुर्ग आणि क्रोमाईचं कमाई. तर ही लक्षात ठेवा, एकदम सोपी आणि सरळ ट्रिक आहे. पुढची खनिज संपत्ती आहे कायनाईट. तर कायनाईटचे साठे भंडारा जिल्ह्यामध्ये आहेत. तर आपली ट्रिक आहे काय नाही भंडारा. तर इथे पहा कायनाईटचा आपण काय केलेलं आहे, काय नाही आणि भंडाराला भंडारा तसंच ठेवलेला आहे. तर आपली ही ट्रिक आहे काय नाही भंडारा, एकदम सोपी ट्रिक आहे. मित्रांनो, तुम्हाला आपले ट्रिक्स आवडत असतील आणि माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लोह खनिज. तर लोह खनिजचे साठे चंद्रपूर, गडचिरोली, सिंधुदुर्ग आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहेत. तर आपली ट्रिक आहे चंद्रगडावर, पण सिंधू कुठे आहे? गोंदियात. इथे पहा चंद्र म्हणजे चंद्रपूर, गडावर म्हणजेच गडचिरोली हा जिल्हा, सिंधू म्हणजेच सिंधुदुर्ग आणि गोंदियात म्हणजेच गोंदिया हा जिल्हा. तर मित्रांनो, तुम्हाला फक्त इतकंच लक्षात ठेवायचं आहे. आपण च किंवा चंद्र घेतला असेल तर ते चंद्रपूर जिल्हा असणार आहे, गडावर किंवा ग असेल तर गडचिरोली हा जिल्हा, सिंधू हा सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी वापरण्यात आलेला आहे, माळावर म्हणजेच यवतमाळ जिल्ह्यासाठी आणि ग म्हणजेच गोंदिया. तर तुम्हाला या सर्व गोष्टी लक्षात ठेवायचं आहे. चला पुढची खनिज संपत्ती पाहूयात. पुढची खनिज संपत्ती आहे तांबे. तर ही चंद्रपूर आणि नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. फिक्स लक्षात ठेवा, तांबे ही खनिज संपत्ती चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे आणि नागपूर जिल्ह्यात आढळून येते थोड्या प्रमाणात. पुढची आहे शिसे व जस्त, ही नागपूर जिल्ह्यात आहे. कच्चे लोखंड सिंधुदुर्ग जिल्ह्यात. मित्रांनो, आपण इथे काही ट्रिक्स घेतलेलं नाहीये, एकदम सोपे आहेत, लक्षात राहतात. तर 1 ते 2 वेळेस रिव्हिजन करा, लक्षात राहून जातात. तुम्ही फक्त मी ज्या ट्रिक्सनुसार जे सांगितलेले आहेत तेच परीक्षेमध्ये जास्तीत जास्त वेळेस विचारण्यात आलेले आहेत, तर त्याची व्यवस्थितपणे रिव्हिजन करा आणि लक्षात ठेवा.
तर आता आपण महाराष्ट्रातील प्रकल्प पाहूयात. तर महाराष्ट्रातील पवन विद्युत प्रकल्प, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण 6 पवन विद्युत प्रकल्प आहेत. तर त्यातला पहिला आहे जामसांडे, तर हा आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे आपण सिंधू कशासाठी वापरतो, सिंधुदुर्ग या जिल्ह्यासाठी. तर सिंधू म्हणतीये जामसांडले. तर पहा, आपल्याला परीक्षेमध्ये जामसांडे हे तर दिलेलंच असतं आणि ऑप्शनमध्ये आपल्याला सिंधुदुर्ग आणि बाकीचे 3 ऑप्शन्स दिलेलेच असतात. तर मित्रांनो, इथे पहा, जामसांडेचा आपण काय केलेलं आहे, जाम सांडले असं केलं आहे. तर सिंधू काय म्हणतीये, जाम सांडले. तर सिंधूचा सिंधुदुर्ग आणि जामसांडेचा जाम सांडले. तर तुम्हाला यावरून लक्षात येऊन जातं मित्रांनो, त्यासाठीच सांगतेय की फक्त ट्रिक्स लक्षात ठेवा, त्यावरून तुम्हाला तुमचे आन्सर लगेच लक्षात येतं. पुढचा पवन विद्युत प्रकल्प आहे ठोसेघर, तर हा आहे सातारा जिल्ह्यामध्ये. तर आपली ट्रिक आहे तारा तुझे ठोसघर कुठे आहे. तर इथे पहा मित्रांनो, आपण साताराचं इथे तारा केलेलं आहे आणि ठोसेघरचं ठोसघर. तर आपण ताराला विचारतोय की तारा तुझे ठोसघर कुठे आहे, ही आपली ट्रिक झाली. मित्रांनो, समोरचे जे 3 पवन विद्युत प्रकल्प आहेत ते एकावर एक डिपेंड आहेत, कारण ते सातारा जिल्ह्यामध्येच आहेत, त्यामुळे आपली ट्रिक ही एकावर एक डिपेंड असणार आहे, त्यासाठीच व्यवस्थितपणे लक्ष द्या. पुढचा प्रकल्प आहे आपला चाळकेवाडी, तर हा आहे सातारा जिल्ह्यामध्ये. तर आपली ट्रिक आहे तारा चाळीत राहते. तर इथे पहा, साताराचा आपण इथे तारा केलेला आहे आणि चाळकेवाडी म्हणजे चाळकेवाडीचा आपण इथे चाळीत केलेला आहे. तर आपली पहिलीची जी ट्रिक होती, पहिली ट्रिक काय होती, आपण ताराला काय करत होतो, विचारत होतो तारा तू कुठे राहतेस. तर आपल्या ह्या ट्रिकमध्ये तारा काय सांगतीये, तारा म्हणतीये मी चाळीत राहते. तर लक्षात ठेवा, एकावर एक डिपेंड आहे, त्यावरून तुम्हाला लक्षात येऊन जाईल. पुढचा पवन विद्युत प्रकल्प वनकुसवडे, तर हा सुद्धा सातारा जिल्ह्यातच आहे. तर आपली ट्रिक आहे साताऱ्याचे कुसवडे प्रसिद्ध आहेत. तर आपल्या पहिल्या ट्रिकपासून लक्षात घ्या मित्रांनो की आपण ताराला विचारत होतो तारा तू कुठे राहतेस, तर तारा काय म्हणतीये, दुसऱ्या ट्रिकमध्ये तारा म्हणतीये मी चाळीत राहते. पण तिसऱ्या ट्रिकमध्ये काय होईल, तारा काय सांगतीये मी तर चाळीत राहते, पण आमच्या साताऱ्याचे कुसवडे काय आहेत, प्रसिद्ध आहेत, तर नक्की खा असं ती म्हणतीये. मित्रांनो, तुम्हाला फक्त 1 ते 2 वेळेस आपला हा व्हिडिओ रिपीट पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला मी जे ट्रिक सांगते ते एकदम व्यवस्थित आणि कायमस्वरूपी लक्षात राहतील. पुढचा प्रकल्प आहे बऱ्हाणवेल, तर हा आहे धुळे जिल्ह्यामध्ये. तर आपली ट्रिक आहे धुळ्याचे ब्रह्मवेल. तर पहा, इथे आपण बऱ्हाणवेलचं इथे ब्रह्मवेल केलेलं आहे. तुम्हाला माहीतच आहे, ब्रह्मफूल माहीत असेल तर त्याच प्रकारे आपण इथे लक्षात ठेवण्यासाठी बऱ्हाणवेलचं ब्रह्मवेल केलेलं आहे. तर धुळ्याचे लोक काय सांगतायत, अरे साताऱ्याचे तर कुसवडे प्रसिद्ध आहे, तर आमचे धुळ्याचे ब्रह्मवेल प्रसिद्ध आहेत. तर असं लक्षात ठेवा.
पुढचा पवन विद्युत प्रकल्प शहाजापूर, तर हा आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तर आपली ट्रिक आहे अहमद कुठे राहतो? शहाजापूरला राहतो. अहमद शहाजापूरला राहतो. तर ही आपली ट्रिक झाली. तर मित्रांनो, आता आपण महाराष्ट्रातील अणुविद्युत प्रकल्प पाहूयात ट्रिक्सनुसार. तर पहिला आहे तारापूर अणुविद्युत प्रकल्प, तर हा आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. तर आपली ट्रिक आहे तारा म्हणते पूर आला ठाण्याला चला. तर तारापूरचा आपण इथे तारा घेतलेला आहे मित्रांनो. तर तारा म्हणतीये पूर आला कुठे चला? ठाण्याला चला. 1 ते 2 वेळेस रिव्हिजन करा, व्यवस्थित लक्षात राहतं. पुढचा अणुविद्युत प्रकल्प आहे जतापूर, तर हा आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. तर आपली ट्रिक आहे रत्नांना जपा. तर इथे रत्नागिरीचा आपण इथे रत्न घेतलेला आहे आणि जताचा आपण इथे जपा केलेला आहे. तर आपली ट्रिक झाली रत्नांना जपा, म्हणजेच रत्नागिरीचा रत्न आणि जतापूरचा आपण इथे जपा केलेला आहे. तर लक्षात ठेवा. पुढचा अणुविद्युत प्रकल्प आहे उमरेड, तर हा आहे नागपूर जिल्ह्यामध्ये. तर आपली ट्रिक आहे उमा रेड पडली नागपूर चला. तर उमा रेडचा आपण इथे काय केलेलं आहे, उमाचा उमा आणि रेडचा आपण इथे रेड घेतलेला आहे. उमा रेड पडली नागपूर चला. तर मित्रांनो, आता आपण महाराष्ट्रातील जलविद्युत प्रकल्प पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण 6 जलविद्युत प्रकल्प आहेत. तर पहिला आहे भीरा उजल प्रवाह, तर हा आहे रायगड जिल्ह्यामध्ये. तर आपली ट्रिक आहे भीरा गडावर चल. तर तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं आहे भीरा उजल प्रवाहाचा आपण इथे भीरा घेतलेला आहे आणि रायगडचा आपण इथे गडावर केलेला आहे मित्रांनो. भीरा गडावर चल ही आपली ट्रिक आहे, यावरून तुम्हाला लक्षात येऊन जाईल कोणता प्रकल्प आहे आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे. खोपोली, तर हा आहे रायगड जिल्ह्यामध्ये. तर मित्रांनो, आधीचा आणि हा हे दोनही भीरा उजल प्रवाह आणि खोपोली हे दोनही रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. तर ट्रिक पहा, एकावर एक डिपेंड आहेत मित्रांनो. ट्रिक आहे खोपोली गड. तर इथे आधी आपण काय विचारत होतो की भीराला आपण म्हणतोय की गडावर चल, तर कुठल्या गडावरती? खोपोली गड. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रकल्प आहे कोयना, तर हा आहे सातारा जिल्ह्यामध्ये. तर आपली ट्रिक आहे कोयना तो बघ तारा. आपण कोयनाला काय दाखवतोय? तारा दाखवतोय. कोयना तो बघ तारा ही आपली ट्रिक झाली. पुढचा प्रकल्प आहे तिल्लारी, तर हे आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. तर आपली ट्रिक आहे कोल्हे के जैसे क्यों चिल्लारी. तर एकदम फनी ट्रिक आहे मित्रांनो, कोल्हे के जैसे क्यों चिल्लारी. तर इथे आपण तिल्लारीचं काय केलेलं आहे, चिल्लारी केलेलं आहे आणि कोल्हापूरचा आपण इथं कोल्हा घेतलेला आहे मित्रांनो. तर आपण म्हणतोय कोल्हे के जैसे क्यों चिल्लारी. तर एकदम फनी ट्रिक आहे, लक्षात राहून जातं मित्रांनो, कोल्हे के जैसे क्यों चिल्लारी. तर चिल्लारीचं इथे तिल्लारी आणि कोल्हापूरचा कोल्हा.
तर पेंच हा प्रकल्प आहे नागपूर जिल्ह्यामध्ये. तर आपली ट्रिक आहे तो बघ 5 तोंडी नाग. तर इथे पेंचचा आपण इथे 5 केलेला आहे आणि नागपूरचा आपण इथे नाग घेतलेला आहे. तर आपण काय म्हणतोय, तो बघ 5 तोंडी नाग. मित्रांनो, फक्त 1 ते 2 वेळेस रिव्हिजन करा. घोकंपट्टी केल्याने कोणतीही गोष्ट लक्षात राहत नाही, त्याला आपल्या पद्धतीने आपण समजून घेतलं तर जास्त काळ लक्षात राहते. त्यासाठीच मित्रांनो फक्त समजून घेण्याचा प्रयत्न करा. पुढचा आपला शेवटचा आहे जायकवाडी. तर हा आहे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात, म्हणजेच औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये. तर जायकवाडी हा प्रकल्प कुठे आहे? औरंगाबाद जिल्ह्यात. मित्रांनो, यावरती काही ट्रिक्स देण्याची गरज नाही, तुम्हाला झोपेतून सुद्धा उठवून जरी विचारलं तरी तुम्हाला हे लक्षात येतं आणि तुम्हाला माहीतच असेल जायकवाडी हा प्रकल्प आहे औरंगाबाद जिल्ह्यात, म्हणजे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. तर मित्रांनो, आता आपण महाराष्ट्रातील घाट पाहूयात ट्रिक्सनुसार.
तर पहिला आहे आंबा घाट. तर आंबा घाट हा कोल्हापूर ते रत्नागिरी दरम्यान आहे. तर ट्रिक आहे आपली, कोल्ह्याने रत्नागिरीचा आंबा खाल्ला. पहा मित्रांनो, रत्नागिरीचा आंबा सगळ्यांनाच माहिती आहे, फेमस आहे. तर कोल्ह्याला सुद्धा ते आंबे आवडतात. तर ट्रिक काय आहे, कोल्ह्याने रत्नागिरीचा आंबा खाल्ला. तर ही आपली ट्रिक झाली. तर कोल्ह्याने म्हणजेच कोल्हापूर हा जिल्हा, रत्नागिरीचा म्हणजेच रत्नागिरी हा जिल्हा, आंबा म्हणजेच आंबा घाट. तर कोल्हापूर ते रत्नागिरी या दरम्यान आंबा घाट लागतो. एकदम सरळ सोपी ट्रिक आहे मित्रांनो, तुम्ही फक्त ट्रिक लक्षात ठेवा. पुढचा पाहूयात आंबोली घाट, कोल्हापूर ते सावंतवाडी. पहा मित्रांनो, आपण इथे एक स्टोरी तयार करणार आहोत, तर व्यवस्थितपणे समजावून घ्या. पहिली आपली ट्रिक काय होती, कोल्ह्याने कुठला आंबा खाल्ला, रत्नागिरीचा आंबा खाल्ला. रत्नागिरीचा आंबा फेमस आहे म्हणून कोल्ह्याने काय केले की रत्नागिरीचा आंबा खाल्ला. तर मग कोल्ह्याने रत्नागिरीचा आंबा खाल्ला तर किती आंबे खाल्ले त्यांनी, तर आपली ट्रिक काय आहे मग, कोल्ह्याने 7 आंबे खाल्ले. कोल्ह्याने किती, 7 आंबे खाल्ले. आंबोली घाट, कोल्हापूर ते सावंतवाडी, कोल्ह्याने 7 आंबे खाल्ले. कोल्ह्याने म्हणजेच कोल्हापूर हा जिल्हा, 7 म्हणजेच सावंत, आंबे म्हणजेच आंबोली घाट. एकदम सरळ सोपी ट्रिक आहे मित्रांनो, एकावर एक डिपेंड आहेत. तर स्टार्टिंगची जी ट्रिक आहे ते तुम्ही लक्षात ठेवला तर समोरचे सगळे ट्रिक तुम्हाला लक्षात येऊन जातील. पुढचा पाहूयात हनुमंत घाट, कोल्हापूर ते कुडाळ. तर याची ट्रिक काय आहे, हनुमंतने कुडाळने कोल्ह्यास मारले. तर पहा मित्रांनो, आपली आधीची ट्रिक काय होती, तुम्हाला मी यासाठी रिव्हिजन करतेय की तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सगळे जे घाट आहेत ते एकदम परफेक्ट होऊन जातील. आपली ट्रिक काय होती पहिली, कोल्ह्याने रत्नागिरीचा आंबा खाल्ला तर किती खाल्ले आंबे, कोल्ह्याने किती, 7 आंबे खाल्ले. त्यामुळे काय होणार की हनुमंतने काय केले की कुडाळने कोल्ह्यास मारले. ही आपली तिसरी ट्रिक झाली. कोल्ह्याने रत्नागिरीचा आंबा खाल्ला, त्याने 7 आंबे खाल्ले, त्यामुळे हनुमंतने कुडाळने कोल्ह्यास मारले ही आपली ह्या घाटाची ट्रिक झाली. तर हनुमंत घाट हा कोल्हापूर ते कुडाळ दरम्यान आहे. हनुमंत म्हणजेच हनुमंत घाट, कुडाळणे म्हणजेच कुडाळ हा जिल्हा, कोल्ह्यास म्हणजेच कोल्हापूर हा जिल्हा. एकदम सरळ सोपी ट्रिक आहे. फोंडा घाट कोल्हापूर ते पणजी. तर पहा मित्रांनो, तर इथली ट्रिक आहे कोल्ह्याला पण फोंडा येतो. तर हनुमंतने कुडाळने कोल्ह्यास मारले तर काय होईल मग? कुडाळने कोल्ह्याला मारले तर त्याला पण काय होतं? रडू येतो, म्हणजेच त्याला फोंडा येतो. तर फोंडा घाट हा कोल्हापूर ते पणजी दरम्यान आहे. कोल्ह्याला म्हणजेच कोल्हापूर हा जिल्हा, पण म्हणजेच पणजी हा जिल्हा आणि फोंडा येतो म्हणजेच फोंडा घाट. तर मित्रांनो, आता आपण एकदम क्विक रिव्हिजन करूयात स्टार्टिंगपासून. मित्रांनो, तुम्ही फक्त ट्रिक लक्षात ठेवा, तुम्हाला घाट आपोआप लक्षात येऊन जातील. तर ट्रिक पहा. पहिली ट्रिक होती कोल्ह्याने रत्नागिरीचा आंबा खाला, ही आपली पहिली ट्रिक होती. तर त्याचा घाट कोणता आहे मग? तर आंबा घाट आहे कोल्हापूर ते रत्नागिरी दरम्यान. कोल्ह्याने म्हणजेच कोल्हापूर, रत्नागिरीचा म्हणजे रत्नागिरी हा जिल्हा आणि आंबा खाल्ला म्हणजेच आंबा घाट, ही आपली पहिली ट्रिक. तर दुसरी काय होती मग? तर दुसरी आहे कोल्ह्याने 7 आंबे खाल्ले. किती? 7 आंबे खाल्ले. कोणी? कोल्ह्याने. तर कोल्हापूर ते सावंतवाडी, 7 म्हणजे सावंत असं लक्षात ठेवा म्हटलं मी तुम्हाला. तर कोल्ह्याने 7 आंबे खाल्ले, आंबे म्हणजेच आंबोली घाट. तर आपली तिसरी ट्रिक काय होती? तर मग कोल्ह्याने किती? 7 आंबे खाल्ले, तर हनुमंतने त्याला कशाने मारले? कुडाळने मारले. म्हणजेच काय? तर हनुमंते घाट हा कशाच्या दरम्यान आहे? कोल्हापूर ते कुडाळ दरम्यान आहे. आता आपली चौथी ट्रिक काय होती मग? तर त्याने त्याला कुडाळने मारले तर त्याला आपण काय होतं? रडू येतं मार खाल्ल्यावरती, म्हणून त्याचा काय होतं? फोंडा फुटतो, म्हणजेच त्याला पण फोंडा येतो. मग फोंडा घाट हा कोणत्या दरम्यान आहे? तर कोल्हापूर ते पणजी दरम्यान आहे फोंडा घाट. तर ही आपली छोटी स्टोरी होती मित्रांनो कोल्ह्यावरती. तर हे आपले 4 घाट इथे कंप्लीट झालेले आहेत. आता आपण दुसरे घाट पाहूयात, त्याच्यावरती दुसरी स्टोरी आहे. जर तुम्ही स्टोरीनुसार जर लक्षात ठेवला तर तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात राहील. पुढचा घाट आहे बोर घाट, पुणे ते मुंबई. तुम्ही पुण्यामध्ये राहता, तुम्हाला जर व्हॅकेशन असतील तर तुम्हाला बोर झालं असेल तर तुम्ही कुठे जाता? मुंबईला चक्कर मारायला जाता, मजा करायला जाता. तर बोर होत असेल तर काय करायचं? बोर झाल्यास पुण्यावरून मुंबईला जाणे ही आपली ट्रिक झाली. बोरघाट हा पुणे ते मुंबई दरम्यान आहे. आपली स्टोरी तिथून चालू होते मित्रांनो. बोर झाल्यावरती कुठे जायचं? पुण्यावरून मुंबईला जायचं. पुढचा घाट पाहूयात, त्यावरून तुम्हाला लक्षात येऊन जाईल. नाणेघाट अहमदनगर ते मुंबई. तर आपली ट्रिक काय आहे? अहमदने मुंबईहून नाणे आणले. पहा, अहमदला बोर झाल्यावरती तो काय करतो? पुण्यावरून मुंबईला जातो फिरायला. मग फिरायला गेल्यावरती काय करतो तो की अहमद काय करतो? मुंबईवरून काय आणतो? नाणे आणतो. तर नाणेघाट हा अहमदनगर ते मुंबई दरम्यान आहे. अहमदने म्हणजेच अहमदनगर हा जिल्हा, मुंबईहून म्हणजे मुंबई हा जिल्हा, नाणेघाट म्हणजेच नाणे. तर अहमदने मुंबईहून नाणे आणले ही आपली ट्रिक झाली.
तर पुढचा घाट आहे थळघाट, मुंबई ते नाशिक. तर इथली ट्रिक आहे मुंबईमध्ये नाशिकपेक्षा जास्त थवे आहेत. अहमद काय करतो, बोर झाल्यावरती मुंबईला जातो फिरायला. फिरायला गेल्यावरती तो काय करतो, तिथून नाणे घेऊन येतो. अजून तो काय सांगतो की मुंबईला नाशिकपेक्षा काय आहे, जास्त थवे आहेत. थवे कशाचे? कबुतरांचे जास्त थवे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे मुंबईला जास्त कबूतर आहेत. तर थळघाट हा मुंबई ते नाशिक दरम्यान आहे. तर ट्रिक आहे मुंबईमध्ये नाशिकपेक्षा काय आहे, जास्त थवे आहेत. हे तुम्हाला सहजपणे लक्षात राहील. तर हे आपली इथली ट्रिक होती मित्रांनो. तर हे जे तीन आहेत घाट, हे तीन एकमेकांवरती डिपेंड आहेत. हे तुम्ही व्यवस्थितपणे समजावून घ्या. जितक्या सोप्या पद्धतीत तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करता येईल ते आपण करतोच आहे मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन आहात, अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला पुढचा पाहूयात. पुढचा घाट आहे दिवा घाट, बारामती ते पुणे. तर ट्रिक आहे बापू दिवा लावतो. पहा इथे काही स्टोरी नाही आहे, एकमेकांवरती काही डिपेंड नाही आहे. आधीचे जे होते मित्रांनो ते अवघड होते म्हणून त्यावरती आपण स्टोरी बनवलेली आहे. तर हे जे ट्रिक आहेत समोरचे, तर हे एकदम सोपे आहेत, लगेच लक्षात राहतील. तर दिवा घाट हा बारामती ते पुणे दरम्यान आहे. ट्रिक काय आहे, बापू दिवा लावतो. बा म्हणजेच बारामती, पू म्हणजेच पुणे हा जिल्हा, दिवा लावतो म्हणजेच दिवा हा घाट. पुढचा पाहूयात. वरंधा घाट पुणे ते महाड दरम्यान आहे. तर ट्रिक आहे वरंधा पुन्हा महाड गेली. कुठे गेली? वरंधा पुन्हा महाड गेली. वरंधा घाट हा पुणे ते महाड दरम्यान आहे. तुम्ही फक्त ट्रिक लक्षात ठेवा, तुम्हाला घाट लक्षात येऊनच जातील. पुढचा घाट आहे खंबाटकी घाट, पुणे ते सातारा दरम्यान आहे. तर ट्रिक आहे खंब्याला पुसा. खंब्याला म्हणजेच खंबाटकी हा घाट, पु म्हणजेच पुणे हा जिल्हा, सा म्हणजे सातारा हा जिल्हा. तर ट्रिक काय आहे, खंब्याला पुसा म्हणजेच खंबाटकी घाट हा पुणे ते सातारा दरम्यान आहे. पुढचा घाट आहे आपला शेवटचा कुंभार्ली घाट, हा चिपळूण ते कराड दरम्यान आहे. तर ट्रिक आहे कुंभाराला चिपक. तर कुंभाराला म्हणजेच कुंभार्ली हा घाट, चिप म्हणजे चिपळूण हा जिल्हा, क म्हणजेच कराड. तर कुंभार्ली घाट हा चिपळूण ते कराड दरम्यान आहे. तर ट्रिक आहे कुंभाराला चिपक. तुम्हाला ही लक्षात ठेवायची असेल तर ही ठेवा, किंवा आपली दुसरी ट्रिक आहे कुंभार चिखल करतो. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे त्याला भांडी बनवण्यासाठी चिखलाची गरज आहे, तर तो काय करतो, चिखल करतो. कुंभार म्हणजेच कुंभार्ली हा घाट, चिखल म्हणजे चिपळूण हा जिल्हा, असं लक्षात ठेवा. आणि करतो म्हणजेच कराड. तर लक्षात ठेवा मित्रांनो, दोन्हीपैकी कुठलीही ट्रिक तुम्हाला जी सोपी जातीये ती तुम्ही लक्षात ठेवा. तर हे आपल्या महाराष्ट्रातील घाट होते, एकदम सोप्या ट्रिक्सनुसार आपण समजून सांगितलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा व्हिडिओ, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर भेटूयात पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये. Thank you.